नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मित्रांनो, मागील वाचनात आपण उपभाग एक जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म होय यातील काही भाग वाचला होता आणि आता त्या समोरील भाग. भिक्खूंनो, घात म्हणजेच अपयश तीन प्रकारचे आहेत: शीलघात, चित्तघात आणि दृष्टीघात. शीलघात म्हणजे काय? कोणी जीव हत्या करतो, चोरी करतो, कामभोगासंबंधी मिथ्याचार करतो, असत्य भाषण करतो, निंदा करतो, कटू भाषण करतो, व्यर्थ बडबड करतो, हे सर्व शीलघातात अंतर्भूत होतात. चित्तघात कशाला म्हणतात? कोणी लोभी असतो आणि दुष्टपणा व द्वेष करतो, हे चित्तघात होत. दृष्टीघात कशाला म्हणतात? कोणी विकृत दृष्टिकोन, चुकीचा दृष्टिकोन स्वीकारतो, तो असा की दान देण्यात, त्याग करण्यात, परित्याग यामध्ये काहीच पुण्य नाही. सदाचार आणि दुराचार यांचे काहीच फळ होत नाही की त्यांचे परिणामही घडत नाहीत. इहलोक नाही की परलोक नाही, आई नाही की बाप नाही आणि प्राणी स्व उत्पन्नही नाही. या जगामध्ये ज्यांनी अत्युच्च शिखर गाठले आहे, पूर्णता मिळविली आहे, ज्यांना आपल्या आंतरिक शक्तीने या ऐहिक जगापलीकडल्या जगाचा साक्षात्कार झाला आहे आणि जे त्या पलीकडल्या जगाच्या अस्तित्वाची घोषणा करू शकतात, असे श्रमण आणि ब्राह्मण या जगात नाहीत असे जे समजतात त्या लोकांना हे भिक्खूंनो दृष्टीघात झाला आहे असे समजावे. शीलघात, चित्तघात आणि दृष्टीघात या तीन घातांमुळे प्राण्याला मरणानंतर दुर्गती प्राप्त होते. मरणानंतर दुर्गती म्हणजे याच इहलोकी त्यांची दुष्कीर्ती उरलेली असते. असे हे तीन घात आहेत. भिक्खूंनो, लाभ तीन प्रकारचे असतात, ते म्हणजे शीललाभ, चित्तलाभ, दृष्टीलाभ. शीललाभ म्हणजे काय? हिंसा, चोरी, मिथ्याचार, असत्य भाषण, निंदा, कटू भाषण, व्यर्थ बडबड यांच्यापासून परावृत्त होणे म्हणजे शीललाभ होय.
चित्तलाभ म्हणजे काय? कोणी लोभी नसतो आणि तो दुष्टपणापासून दूर राहतो म्हणजे हा त्याचा चित्तलाभ होय. दृष्टीलाभ म्हणजे काय? जो अशा तऱ्हेची मिथ्या दृष्टी ठेवीत नाही की दान, त्याग, परित्याग यामध्ये काही पुण्य नाही, सदाचार आणि दुराचार यांची फळे आणि परिणाम भोगावे लागत नाही, इहलोक आणि परलोक नाही, आई बाप नाही आणि स्वउत्पन्न प्राणी नाहीत, ज्यांना या जगापलीकडील दुसऱ्या जगाचा साक्षात्कार झाला आहे आणि जे तशी त्याची घोषणा करू शकतात, असे श्रमण आणि ब्राह्मण नाहीत. अशी मिथ्या दृष्टीची दृढ समजूत न ठेवणे म्हणजे दृष्टीलाभ. भिक्खूंनो, या समजुतीला दृष्टीलाभ म्हणतात. या तीन लाभांमुळेच प्राण्याला शरीर नाशानंतर दैववान स्वर्गीय सुगती लाभते. भिक्खूंनो, असे हे तीन लाभ आहेत. उपभाग दोन. जीवनात पूर्णता साधने म्हणजे धम्म होय. भिक्खूंनो, तीन प्रकारच्या पूर्णता आहेत. कायिक पूर्णता, वाचिक पूर्णता आणि मानसिक पूर्णता. मानसिक पूर्णता कशी असते? तृष्णा म्हणजे मनातील वाईट विचार पूर्णतः नष्ट होऊन, चित्तमळ पूर्णतः नष्ट होऊन ह्या जीवनात संपूर्ण चित्त विमुक्तीचा अनुभव घेणे. प्रज्ञेने आसवांपासून म्हणजे तृष्णेपासून विमुक्ती मिळवून त्याच अवस्थेत राहून सतत सद्वर्तन करणे ह्यासच मानसिक पूर्णता म्हणतात. अशा या तीन पूर्णता आहेत. आणखीही इतर पारमिता आहेत आणि भगवान बुद्धांनी त्या भंते सुभी सुभूतीला सांगितल्या. सुभूती म्हणतात, बोधिसत्वाची दान पारमिता कशी असते? तथागत उत्तर देतात, बोधिसत्व चित्ताच्या अवस्थांची जाणीव ठेवून अंतर्बाह्य वस्तूंचे दान करतो. अंतर्वस्तूचे दान म्हणजे करुणा, प्रेम, दया यांचे दान आणि त्या सर्व प्राणीमात्रांना दिल्यावर बोधीला म्हणजे मनात उत्पन्न झालेल्या उत्तम विचारांचे स्मरण करून त्या अर्पण करतो. दुसऱ्यांनाही तो तसे करण्याची प्रेरणा देतो. कुठल्याही वस्तूबद्दल त्याच्या मनात आसक्ती नसते, म्हणजे तो तिच्या लाभाची इच्छा करीत नाही. ह्या अवस्थेला दान पारमिता म्हणतात.
सुभूती म्हणतात, बोधिसत्वाची शील पारमिता कशी असते? त्यावर तथागत म्हणतात, या पारमितेत तो स्वतः सदाचाराची दहा पथ्ये पाळीत असतो आणि इतरांना तसे करण्याची प्रेरणा देतो. सुभूती म्हणतात, बोधिसत्वाची क्षांती पारमिता कशी असते? तथागत त्यावर उत्तर देतात, या पारमितेत तो स्वतः क्षमाशील होऊन इतरांना तसे होण्याची प्रेरणा देतो. सुभूती विचारतात, बोधिसत्वाची वीर्य पारमिता कशी असते? त्यावर तथागत उत्तर देतात, या पारमितेत तो पाचही पारमितांच्या परिपूर्तीत अखंडपणे मग्न राहतो आणि इतरांनाही तसे करण्याची प्रेरणा देतो. त्यानंतर सुभूती विचारतात, बोधिसत्वाची समाधी ही पारमिता कशी असते? तथागत म्हणतात, या पारमितेत कौशल्याने तो ध्यान साधतो, तथापि तो तत्संबंधित रूपलोकात परत जन्म घेत नाही, म्हणजे त्याचे मन भौतिक सुखात रमत नाही आणि इतरांनाही तो तसेच करण्याची प्रेरणा देतो. सुभूती, बोधिसत्वाची प्रज्ञा पारमिता कशी असते? तथागत म्हणतात, या पारमितेत तो कोणत्याही एका धर्मात म्हणजे भौतिक अथवा आधिभौतिक प्रवृत्ती मग्न न राहता सर्व धर्माच्या म्हणजे सर्वच प्रवृत्तींचे अभिजात स्वरूपाचे म्हणजे खोलवर चिंतन करीत असतो आणि तसे करण्यास इतरांना प्रेरणा देत देतो. अशा पारमिता अंगी बनविणे यालाच धम्माचे परिशीलन असे म्हणतात. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.